शेठ चव्हाण वाई 81, शेठ चव्हाण वाई 81 81 गाड्या सुटल्या. 9ला तुळजाभवानी प्रसन्न सतीश काका बर्गे कोरेगाव गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 14 सुटला आणि 14 मध्ये सुंदर अशा दोन तीनच गाड्या पळतायत. लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या आणि दोघात लढत आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 14 निघालाय. तास क्रमांक 4 धावली गाडी स्वराज भैया संदीप पूर्व पिंटू शेट मोडक वडकी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या अच्युत ड्रायव्हर रेटरेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला स्वराज भैया संदीप सेठ मोडक वडकी पुणे आणि सरपंच खेरबा सेठ मोडक वडकी यांचा उजवीला पाला सुंदर उर्फ कॉकटेल पाला आणि डावीला पाला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ आणि मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा पैलवान पाला. सुंदर गाडी आणली. अच्युत ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.
वळला 15, वळला 15. 1 लाख कैलासवासी लक्ष्मणप्पा कुंभार, नितीन सावंत, सुधीर सावंत नरसिंगपूर. 2ला राजा फॅन्स क्लब आरवी, 3ला सुरेश पलवण वर्धनगड, 4ला उमाजी.